सततच्या पावसामुळे कल्याण नगर भागातील घराघरांमध्ये शिरले पाणी, नागरिक शाम कदम यांची माहिती. राज्यात दोन आठवड्यांपासून पावसाने विश्रांती घेतली होती. कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्रासह अगदी सगळीकडे शांतता होती. परंतु या आठवड्यात मात्र पावसाने दमदार पुनरागमन केले. सर्वच भागांना परतीच्या पावसाने तडाखा दिला आहे. पश्चिम महाराष्ट्रातही पावसाचा जोर वाढला आहे. सोलापुरात एवढा जोरदार पाऊस सुरू आहे की घराघरात पाणी शिरले. पावसाने नागरिक अक्षरशः हैराण झाले. कल्याणनगर भागातील घराघरांमध्ये पाणी शिरल्याने नागरिकांना रात्र जागून काढावी लागली. पावसाच्या पाण्यासोबत सांडपाणीही घरात आल्याने त्यांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. दरवर्षी पावसाळ्यात या समस्येला सामोरे जावे लागत आहे, असा संताप येथील नागरिक शाम कदम यांनी बुधवारी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास पत्रकारांशी बोलताना व्यक्त केली. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून कल्याणनगर या भागामध्ये राहतो. या भागामध्ये मोठा पाऊस आल्यास पावसाचं पाणी घराघरामध्ये जाऊन आमचे संसार उपयोगी साहित्याचं खूप मोठं नुकसान होतं. त्यामुळे आम्हाला आर्थिक आणि मानसिक नुकसान झाल्यामुळे या भागाचे लोकप्रतिनिधी यांना वारंवार आम्ही निवेदन दिलं तरी कुठल्याच लोकप्रतिनिधीने हा प्रश्न सोडवला नाही. त्यामुळे आम्हाला पाऊस आला की जगणं मुश्किल होऊन जातं.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.